मित्रांनो हे बघा फंटूस कसले मोठे मोठे आहेत. बघा मित्रांनो दिसला कसला मोठा फंटूस आहे. हे बघा कसं फंटूस आहेत. वा काय साईज आहे मित्रांनो बघा, एक नंबर काम झालं. किती आहेत? एक दोन तीन चार भेटले मित्रांनो, चार भेटलेत.
यो बाबा यो बघ.
एक नंबर. चला काम पच्चास झालेलं आहे आमचं आज.
चला ये आता काम.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही बाटल्यांना भिसा लावून फंटूस पकडायला आलो आहे. हे बघा असं बाटल्यांना आम्ही भिसा लावला आहे आणि त्यामध्ये असा कोंडा किंवा काहीतरी बिस्किटचा चुरा वगैरे टाकून असा ट्रॅप बनवला आहे बाटल्यांचा. आणि ते आता त्यानंतर भिसा लावायचा खाली आणि तो पाण्यात टाकून द्यायचा. बघू आपल्याला किती मासे भेटतात आज. आपल्या काकाची आयडिया आहे, काका आपला चारा टाकतोय. हा पार्ले बिस्किटचा चुरा आहे आणि तो खाऊ येतो काहीतरी पिठांचा पीठ पीठ आहे ना काहीतरी. आता याच्यावर मासे येतील मग ते आपण पकडणार. बघा कशी खाण आहे मित्रांनो, मस्तपैकी. आणि हा दिसतो मित्रांनो हा आपला इरसालवाडी, हा इरसाल आहे आणि त्याच्या पायथ्याशी आहोत आपण. लांब आहे इथून, पण हा प्रबळगड. आणि हा आमचा टिनू शेठ आणि हे आमच्या बाटल्या. बाटल्यामध्ये आपण ते सगळं पीठ वगैरे टाकलं आहे जेणेकरून त्याच्या वासावर मासे येतील. फंटूस येतात मित्रांनो याच्यावर जास्त करून, फक्त फंटूस गुंततात त्याच्यामध्ये. हा खाली बघा आपण जाळा लावला आहे विसा, तो जाळा असतो तो आपण खाली लावला आहे असा. त्या बाटलीच्या <clears throat> वासावर ते जे मासे येतात ते त्या खालच्या पिशाला लागतात. फुल नको भरूस, फुल भरलं उडणार बुडणार नाही तो. हे बघा आपली पहिली बाटली लावून झाली. आपली जर जास्त लांब गेली तर आपल्याला काढायला त्रास होईल म्हणून अशी दोरी बांधून ठेवली आम्ही, जेणेकरून पटापट खेचता येईल. सेट करायला घेतलाय, रोड पण टाकायची आपल्याला. बारीक मासे बघा कशा उड्या मारतात मित्रांनो, पण हे मासे काय आपल्या कामाचे नाही, कारण आपल्या मिशाला हे काय लागणार नाही.
आणि इकडे पण बघा किती मासे दिसत आहेत बाटलीजवळ आपल्या. पण हे पण मासे नाही लागणार, कारण आपला भिसाच मोठा आहे. कारण हे बारीक मासे आहेत त्यामुळे लागणार नाही मासे आपल्याला. हे बघा फंटूस कसले मोठे मोठे आहेत. बघा मित्रांनो, दिसला कसला मोठा फंटूस आहे, एक नंबर साईज आहे. आता आपण इथं भिसा टाकणार आहोत. पाग आणला असता एक नंबर काम झालं असतं. आत्ता एक पागात आला असतं, पाग ना आणला पण भिसा आणल्यात आपण. भिसा टाकून बघू लागतात काय. इथे भिसा टाकायला घेतला आहे काकानी. यात जाम मोठे मोठे फंटूस आहेत, दिसलं आम्हाला वरूनच दिसले. बारीकशीच खाण आहे पण मासे यात आहेत, म्हणून बोलू यात पण टाकू. बरं आला मी भिसा पाठी घेऊन आलतो. मोठा भिसा आहे, तीन बोट्या दोन बोट्या फंटूसचा. शेवाळी बघा किती आहे. या शेवाळीमुळं जरा अडचण येते भिसा टाकायला, पण टाकायला तर लागलच, काय करणार. ह्याच्यामध्ये आम्हाला वरूनच मासे दिसलेत मोठे मोठे फंटूस. भावांनो, हा वळ आहे आणि याच्यामध्ये असा डवामध्ये भरपूर पाणी आहे आणि मासे पण जाम आहे तिथं. म्हणून आम्ही एक आपला छोट्या माशांचा भिसा एक बोटी टाकून बघतो इथं. भिसा टाकतोय आपला. आशा करतोय आपल्याला मासे भेटतीलच. हा बघा असा भिसा टाकलाय आपण. हा असा असा कोंडवला आहे. ही अशी एवढी बाजू आपण कोंडून घेतले. भावांनो बघा पहिलाच मासा लागलाय आपल्याला. मले आहे, मले आहे ना मित्रांनो. इथं पण एक लागलाय मासा. झाली सुरुवात आपल्या लागाची. बघू आता पुढे किती लागतात अजून. तरी पिसा फाटलाय आपला, लागतात बऱ्यापैकी. हे बघा मित्रांनो, इथं चार पाच मासे लागल्यात. एक नंबर झाले आपला काम आज. वा चकास, ओके. असला मोठा मले. आज काम झालंय आपलं आज.
हे बघा मित्रांनो, तरी भिसा फाटलाय. भिसा हाणायचा होता आम्हाला, पण अंत अजून परत राहिलाय. भिसा हाणू पण आम्ही. हा बघा, नुसतं मले नाही दांडी ना, हां नुसतं मले, नुसतं मले. आज आपण मले पण खाणार. आणि बघू फंटूस पण भेटला. आपण फंटूसला पण बाटल्या टाकल्यात, त्याला पण काय लागलं का आपण नंतर जाऊन चेक करणार आहोत. पण त्याला लगेच नाही लागत, त्याला टाईम लागतो. आणि बिशात कसा लगेच झटापट काम होतो. चला तर मग आता बघू पुढं किती मासे भेटतात आपल्याला, दाखवतो तुम्हाला. टोटल तीन भिसे टाकले होते आपण इथे, त्यातले दोन भिसे काढलेत आपण आणि अजून एक भिसा आपला तिथेशी आहे बहुतेक. हां, एक हा एकच भिसा आहे तिथेशी आपला आणि एक छोटासा तुकडा आहे, तर तो पण काढून घेऊ. मित्रांनो आपली गाडी इथं लावली आपण. आणि हा आहे जंगल पुरा आणि हा आहे छोटासा वल आहे, त्या वालावर पाणी आहे, डौका आहे आणि त्यामध्ये आपण आलो होतो पिसा टाकायला. आणि बघू आता इथे किती भेटतात या पिशाला. शेवटचा पिसा आहे. अरे मला पिचला कुठला हा शेवटचा पिसा आहे, तो तर काढतोय काका आपला. हे बघा आता मागाशी आपण या छोट्याशा खाणीत पिसा टाकला होता फंटूसाठी, तो आता काढायला काका गेलाय, तो काढून घेतोय पिसा आता. बघू आता याला लागलेत का काय, लागला असेल तर दाखवतो तुम्हाला लगेच. तर बघा आपला काका पिसा काढतोय, आहे का काय? हा शपास लागला पीस. हे जा पिशवी घेऊन जा तिने.
पाणीच तर लागले.
हां बघा मित्रांनो कसं लागलाय फंटूस, साईज पण मस्त आहे.
कुठली येत नाही उगा.
अरे काम पचास. असं मोठं मोठं भेटलं जरा बरं वाटतो, बारीक बारीक मस्त कोण कंटाळा आला आता. ती नको नेऊ, दुसरी जा मोठी, तर बाहेरच काढतो तर परत पडला नाही पाहिजे हो.
नाही तर आणू का?
मित्रांनो हे बघा,
अरे चार आहेत,
हे बघा मित्रांनो जागेवर दोन आहेत
चार भेटलं मित्रांनो.
आणि साईज पण मस्त आहे. एवढंच ना मित्रांनो, तीन ते चार फंटूस आपल्याला मस्त भेटलेत. हे बघा कसं फंटूस आहेत, अरे वा काय साईज आहे मित्रांनो बघा, एक नंबर काम झालं.
दिस
किती आहेत? एक दोन तीन चार भेटले मित्रांनो, चार भेटलेत, एक नंबर.
ये बाबा यो बघ.
चला काम पचास झालेलं आहे आमचं आज.
चला ये आता काय
मित्रांनो कसं काम आहे, एक नंबर साईज आहे.
बाबा.
ह्यो बारीक आहे.
बाटल्यांचं काम मित्रांनो फेल केलं आपलं, पण भिशाने काम केलं आपला. बाटल्यांच्यात नाही लागले आपल्याला काही.
दाल.
हे बघा, असे प्रकारे
ह्यो लाल झालाय.
हे दो एकच आहे ना,
ह्यो.
चार पंटवास.
चार लागले.
हम्म. तर मित्रांनो, आज आपले मासे पकडून झालेत आपले आणि आपल्याला एवढे मासे भेटलेत. जास्त नाही भेटले पण भेटलेत. आपलं काम झालं आहे. तर आता चाललोय आम्ही घरी आणि घरी जाऊन आपण आता रेसिपी बनवणार आहोत. तर चला मग भेटूया डायरेक्ट घरी. तर मित्रांनो, आता आलो आपण घरी आणि बघा किती मासे भेटलेत आपल्याला. हे बघा, हे बारीक बारीक मासे आहेत, एक खरबे डाकू आहेत आणि हे चार फंटूस आहेत. चांगली साईज आहे मित्रांनो. आता आपण रेसिपी बनवणार आहोत. काय करायचं समजत नाही, कसे बनवायचे, काय करायचं. आता आपण ही फंटूची फ्राय करणार आहोत. तर चला मग करूया सुरुवात फ्राय करायला. खवलं वगैरे काढून साफ करून घेतोय आता फ्राय करायला. मस्त स्वच्छ आता आपले मस्त मासे साफ करून झालेत. तर बघा मित्रांनो, एकदम साफ करून घेतलेले आहेत मासे आतून पण. फ्राय करायला मित्रांनो असं त्याला आपण कट मारून घेतोय, जेणेकरून त्यामध्ये मसाला परफेक्ट बसला पाहिजे. त्यासाठी आपण एक कट लावलेत त्याला. शाबास. स्वच्छ धुवून घेतले. मीठ, मसाला, हळद, आलं लसूण पेस्ट घेऊन आपण मॅरिनेट करतोय आता. मसाला पण झालाय आपला. थोडा लिंबू टाकून घेऊ. हम्म.
मित्रांनो, मासे आता आपले मॅरिनेट करून झालेले आहेत. तर थोड्या वेळाने आपण फ्राय करणार आहोत. बारीक मासे पण आपले साफ करून झाले आहेत आणि यांचा आपण रस्सा बनवायचे, कालवण बनवायचे आपल्याला यांचा. तर बघूया आपण यांचा पण कालवण कसं होतंय ते. तर आता आम्ही आलो आमच्या टेरेसवर आणि आता आपल्या टेरेसवर आपण मच्छी फ्राय करणार आहोत. तर आपण आता पॅन ठेवला आहे आणि त्याच्यावर आपण तेल टाकून घेतो. थोडं लसूण आहे, लसूण टाकून घेऊ. हे बघा मच्छी आहे आपली फंटूस. भावना, आपलं तेल मस्त गरम झालेलं आहे. आता आपण मस्त तुकड्या सोडून घेऊ त्याच्यात. दोनच बसतो रे. किती खमखमीत सुगंध येतोय मित्रांनो. आणि आपल्या बहुतेक तरी फ्राय करून झालेले आहेत. हे बघा, थोडंच राहिले तुकडे. तर डायरेक्ट आपण जेवायला. तर बघूया आता थोडे आहेत ते करून घेऊ आणि लगेच जेवण घेऊ आपण. आणि शेवटचे तुकडे आहेत ते आपण करून घेऊ. हा राहिले तो मसाला पण वरती टाकून घेऊ. डोळे झोपले जाम. सगळे पीस आपले बनवून रेडी झालेले आहेत आणि आता आपण जेवायला घेतोय. हे बघा कसे झाले, एकदम परफेक्ट झाले. आणि आता आपण बसतोय जेवायला, तर बघूया कशी टेस्ट आहे. जेवचं हम्म थोडा कसे डॉक्टर का
एक नंबर.
तर शेट कसं आहे?
एक नंबर.
तर मित्रांनो, तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल, आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तो परत धन्यवाद.